महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान पूर्ण झाल्यानंतर सगळ्याच पक्षाचं लक्ष आता राज्यातील निकालाकडे लागलं आहे. पण 20 तारखेला मतदान पार पडल्यानंतर आता वेगवेगळ्या संस्थेचे एक्झिट पोल समोर यायला लागले आहेत. या एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार आहे याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. mahayuti की mahavikas आघाडी, राज्यातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे याचाही अंदाज या एक्झिट पोलमध्ये मांडण्यात आला आहे. चाणक्य मॅट्राईज, पोल डायरी, इलेक्ट्रॉल एज या संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतायत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय nileshbade YouTube channel. Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती पोल डायरीने दिलेल्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात mahayuti सरकार येईल. यामध्ये भाजपला 77 ते 108 जागा मिळतील. शिवसेना शिंदे गटाला 27 ते 50 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 18 ते 28 जागा. पोल डायरीच्या पोलनुसार mahavikas आघाडीला राज्यामध्ये 69 ते 121 जागा मिळण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये काँग्रेसला 28 ते 47 जागा, शिवसेना ठाकरे गटाला 16 ते 35 जागा, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 25 ते 39 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर मॅट्रिक्स संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात mahayuti सरकार येऊ शकते. यामध्ये भाजपला 89 ते 101 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती शिवसेना शिंदे गट राहील, त्यांना 37 ते 45 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 17 ते 26 जागा मिळू शकतात. तर मॅट्रिक्स पोलनुसार mahavikas आघाडीला 110 ते 130 जागा मिळण्याचा अंदाज आहे. यामध्ये काँग्रेसला 39 ते 47, शिवसेना ठाकरे गटाला 21 ते 39, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 35 ते 43 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर चाणक्य या संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला 152 ते 160 जागा मिळण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये भाजप 90 प्लस राहील, तर शिवसेना शिंदे गट 48 प्लस आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 22 प्लस जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. mahavikas आघाडीला या पोलनुसार 130 ते 138 जागा मिळतील, ज्यामध्ये काँग्रेसला 63, शिवसेना ठाकरे गटाला 35, तर शिवसेना शरद पवार गटाला 40 प्लस जागा मिळतील. तर इलेक्ट्रल एज या संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये mahavikas आघाडीचं सरकार येईल. यामध्ये काँग्रेसला 60, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 46, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 44 जागा मिळतील. तर महायुतीला 118 जागा मिळतील. यामध्ये भाजपला 78, शिंदेच्या शिवसेनेला 26, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 18 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. या चारही संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलच्या अंदाजात चाणक्य, मेट्राईज आणि पोल डायरी या तीन संस्थेच्या अंदाजानुसार राज्यात mahayuti पुन्हा सत्तेत येईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर इलेक्ट्रल एज या एकमेव संस्थेने राज्यात 150 जागा घेऊन mahavikas आघाडी सत्तेत येईल असं सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात mahavikas आघाडी की mahayuti कोणाच्या सर्वात जास्त जागा येतील व महाराष्ट्रात कोणता युती की आघाडी कोण सत्ता स्थापन करेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.